नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ जो बनवतोय यासाठी बनवतोय की बऱ्याच शेतकऱ्यांना जसं की आपण कृषी यांत्रिकीकरण असेल, सिंचन साधने आणि सुविधा असेल किंवा फलोत्पादन असेल, या तीन विभागाअंतर्गत म्हणजे कृषी विभागाचे जे तीन विभाग आहेत त्या अंतर्गत आपल्याला बरेच मेसेज आलेले आहेत. यामध्ये बघा, कृषी यांत्रिकीकरणमध्ये ट्रॅक्टर, ट्रॅक्टर रिलेटेड गोष्टी, कुट्टी मशीन, फवारा, पेट्रोलचा फवारा, सोलरचा फवारा हे सगळ्या गोष्टी लागलेल्या आहेत. त्यानंतर मित्रांनो कृषी सिंचन आणि सुविधा यामध्ये तुम्हाला स्प्रिंकलर, ठिबक किंवा काहींना पाईप्स वगैरे लागलेले आहेत. आणि फलोत्पादनमध्ये कांदा चाळ असेल किंवा बाकी आणखी 2-3 गोष्टी लागलेल्या आहेत. तर मित्रांनो हा व्हिडिओ यासाठी आहे की सर्व गोष्टी लागल्यात, पण काय माहिती आहे का, तिथे समोर आपल्याला किती अनुदान भेटतं हे फक्त काही वस्तूंना दिलेलं आहे की एवढं एवढं अनुदान आपल्याला मिळणार, आणि बऱ्याच वस्तू अशा आहेत की त्यांना अनुदान किती मिळेल हे आपल्याला आयडिया नाही आहे, बरोबर. तर अशा शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमधून तुम्हाला जे सांगतोय माहिती ती व्यवस्थित ऐकून घ्या. तर मित्रांनो काय करायचे, जी गोष्ट तुम्हाला घ्यायची, आता दोन प्रकारचा टाईप आहे, आपण ऑनलाईन केलं लागलं म्हणून घेण्यापेक्षा जर आपल्याला गरज असेल तरच मित्रांनो ती वस्तू घ्या. आणि गरज असलेली वस्तू घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं, कोटेशन अपलोड करावं लागतं. आता कोटेशन अपलोड केल्यानंतर 7 किंवा 15 दिवसामध्ये कोटेशन जर एखादी मेकॅनिकल टाईपमध्ये गोष्ट असेल, इलेक्ट्रिकल मेकॅनिकल म्हणजे जसं कुट्टी मशीन झालं, फवारा वगैरे सर्व, तर यासाठी टेस्ट रिपोर्ट आणि कोटेशन हे दुकानदाराचं ते आपल्याला लागणार आहे. तर टेस्ट रिपोर्ट आणि कोटेशन घ्यायचं आहे आणि हे अपलोड केल्यानंतर आपल्याला 7 ते 15 दिवसामध्ये पूर्वसंमती येते. आता पूर्वसंमतीमध्ये आपल्याला तिथे स्पष्ट लिहिलेलं असतं की एवढे एवढे अनुदान तुम्हाला मिळणार आहे, एवढे पैसे तुम्हाला मिळतील. कारण की याच्या अगोदर मित्रांनो काय होतं, याच्या अगोदर फिक्स पैसे यायचे, पण आता काय केलं त्यांनी, जमिनीचा क्रायटेरिया ठेवलेला आहे बऱ्याच वस्तूंना, ज्याला जेवढी जमीन त्या जमिनीच्या हिशोबाने आपल्याला ते अनुदान तिथे मिळतं. तर मित्रांनो काय करा की आपल्याला अनुदान किती मिळतंय यासाठी विचार करत बसू नका. जर ती वस्तूची गरज आहे आपल्याला तर ती वस्तू तुम्ही कोटेशन घेऊन अपलोड करून द्या. कोटेशन अपलोड केल्यानंतर 7 ते 15 दिवसामध्ये तुम्हाला पूर्वसंमती येईल, म्हणजेच तुम्हाला तिथे वस्तू घ्यायची का नाही घ्यायची हे तुम्हाला तुम्ही डिस्कस करू शकता. कारण की तुम्हाला अनुदान जर कमी भेटत असेल तर वस्तू तुम्ही जास्त किमतीला पडेल तुम्हाला, बरोबर. तर त्यापेक्षा तुम्ही हा असा विचार करून घेऊ शकता. आणि महाराष्ट्रात कुठेही असाल, तुम्हाला मदत पाहिजे तर तुम्ही Sonai Enterprisesला फोन किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तुम्हाला तिथे कोटेशनपासून पूर्ण अपलोड करेपर्यंत, पूर्वसंमती आल्यानंतर सुद्धा इनवाइस जे आहे GST invoice upload करेपर्यंत मदत केली जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.